संजय राऊतजी यांच्या प्रश्नाची उत्तरं खरं तर द्यावीच का? इतके बालिश प्रश्न ते विचारत आहेत. मला व्यक्तिगत कोणावर आरोप करायचा नाही, पण संजय राऊतजी, तुमच्या माझ्या घरात जर कोणी माता भगिनी कमवत असेल तर ती स्वकष्टाने, स्वपायावर, स्वकर्तृत्वाने, स्वअधिकारात जर तिला काही मिळत असेल किंवा ती कमवत असेल तर तो दुरुपयोगच होतो, त्यातला दुरुपयोगच केला जातो. असा जावई शोध लावणं या अजून आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान करण्यासारखं आहे. संजय राऊत यांनी स्व अधिकारात मिळणाऱ्या लाडक्या बहिणींच्या अधिकारातल्या निधीतना दुरुपयोग केला जातो असं विधान करणं हे आमच्या माता भगिनींचा एका अर्थाने निंदा, नालस्ती, अपमान करण्यासारखं आहे. संजय राऊत यांनी माफी मागावी. आजपर्यंत पंचवीस वर्ष महापालिकेत उद्धवजींनी कमिशन मुंबई हेच धंदे केलेत. टक्का टक्केवारी, कॉन्ट्रॅक्टर आणि जवळीक याच्यावरच सगळी रचना पंचवीस वर्ष उद्धवजी तुम्ही लावली. आता मिशन मुंबईवर कुठे येत आहे? मुंबईकरांचा भरोसा आता तुमच्यावर राहिलेला नाही. पंचवीस वर्ष विकास आणि प्रगती याची आस लावून बसलेला मुंबईकर आता माननीय मोदीजी आणि देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा आणि महायुतीच्या बाजूला आहे. आणि म्हणून असे कितीही मिशन केले तर त्या मिशनमधनं मिळणार भोपळाच आहे, एवढंच मी उद्धवजींना सांगतो.